शाहूवाडी मध्य प्रकल्प परळे निनाई पावसामुळे कडवी नदी ओसंडली, पूरस्थितीचा इशारा. शाहूवाडी तालुक्यात गेल्या दोन दिवसांपासून संततधार सुरू असून पावसाने जोर धरल्याने मध्य प्रकल्प परळे निनाई व कडवी नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसाची नोंद झाली असून कडवी नदी शंभर टक्के क्षमतेने भरून ओसंडून वाहत आहे. प्रशासनाने अतिवृष्टी व संभाव्य पूरस्थितीचा इशारा दिला आहे. साईट इन्चार्ज श्री शहाजी चौगुले यांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तासांमध्ये धरण पूर्ण क्षमतेने भरून जाईल व त्यादरम्यान सांडव्यावरून दोन हजार दोनशे पन्नास क्युसेस व पॉवर हाऊसमधून दोनशे पन्नास क्युसेस अशा एकूण दोन हजार पाचशे क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. दरम्यान पाण्याची पातळी सातत्याने वाढत असून पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे धरण परिसरातील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून काही गावांत स्थलांतर प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. गेल्या चार पाच तासांत तब्बल नव्वद टक्के पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे कडवी नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली आहे.
उपोषणकर्त्या महिलेचा मृत्यू, आवादा कंपनीच्या अन्यायाविरोधातील संघर्षाची भीषण परिस्थिती. केज तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलेल्या महिलेचा मृत्यू ही संपूर्ण राज्याला हादरवून टाकणारी घटना घडली आहे. शेतकऱ्यांच्या जमिनीवर जबरदस्तीनं वायर ओढणाऱ्या आवादा कंपनीच्या मनमानी कारभाराविरोधात बेमुदत आंदोलन सुरू होतं. अन्यायाचा निषेध करण्यासाठी शेतकरी आणि महिलांनी तहसील कार्यालयासमोर शांततेत आंदोलन सुरू केलं होतं. मात्र याकडे प्रशासनानं केलेलं दुर्लक्ष आणि कंपनीच्या दबावाखाली काम करणाऱ्या अधिकाऱ्यांची भूमिका यामुळे हे आंदोलन आणखी चिघळलं. तहसीलदार यांनी हे आमच्या अखत्यारीत येत नाही असं पत्राद्वारे पल्ला झटकला आणि त्यामुळे आंदोलकांमध्ये संतापाची लाट उसळली. अखेर या अन्यायाच्या विरोधात लढणाऱ्या उपोषणकर्त्या महिलेचा मृत्यू झाला आणि संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होते. तिच्या मृत्यूमुळे एक वेगळाच प्रश्न निर्माण झालाय, न्याय मागायचा कुठं? शेतकऱ्यांच्या वेदनांचा, त्यांच्या आक्रोशाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. नागरिक विचारत आहेत, या शेतकऱ्यांचं दुःख कुणाला समजेल? अन्यायाविरुद्ध आवाज उठवणाऱ्यांना असंच मरण पत्करावं लागेल का? ही घटना केवळ एका शेतकरी महिलेच्या मृत्यूची नाही, तर ग्रामीण भागात होत असलेल्या व्यवस्थापक व्यवस्थात्मक दुर्लक्षाची आणि कॉर्पोरेट अन्यायाची एक ज्वलंत साक्ष आहे. आता नागरिक आणि सामाजिक संघटना याबाबत तीव्र निषेध नोंदवत असून या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी व दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली जाते. प्रहार जनशक्ती पक्ष कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीनं चक्काजाम आंदोलन. आदरणीय श्री बचू बचूभाऊ कडू यांच्या आदेशानं शेतकऱ्यांची कर्जमाफी, दिव्यांगांना सहा हजार रुपये पेन्शन, त्याचबरोबर मेंढपाळ, मच्छीमार, कामगार यांच्यासह विविध मागण्यांसाठी चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी चक्काजाम आंदोलनाची हाक दिली होती. त्या अनुषंगानं कोल्हापूर जिल्हा प्रहार जनशक्ती पक्ष यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज पूल पंचगंगाजवळ राष्ट्रीय महामार्गावर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं चक्काजाम आंदोलन करण्यात आलं.
यावेळी मोठा पोलीस फौज फाटा उपस्थित होता. तसेच सदर आंदोलनस्थळी कोल्हापूर जिल्हा युवक जिल्हाध्यक्ष श्री मयूर वरुटे, कोल्हापूर जिल्हा महिला जिल्हाध्यक्ष सौ माधुरी म्हेत्रे, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष श्री रमेश आरेकर पाटील, कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्ष श्री विकास गायकवाड, कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख श्री दादासो सुतार, कोल्हापूर जिल्हा सरचिटणीस श्री प्रकाश किरवेकर, हातकणंगले तालुका अध्यक्ष श्री सुनील शिंदे, करवीर तालुका अध्यक्ष श्री कैलास पाटील, हातकणंगले तालुका उपाध्यक्ष श्री शहाबुद्दीन घुडुबाई, तारदाळ खोतवाडी सरचिटणीस श्री प्रल्हाद माने आदी मान्यवरांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, दिव्यांगांना सहा हजार पेन्शन मिळालीच पाहिजे अशा अनेक घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. त्यामुळे काही काळ राष्ट्रीय महामार्गावर तणाव निर्माण झाला होता. परंतु पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप करून वाहतूक पूर्ववत सुरू केल्यानं नागरिकांमधून समाधान व्यक्त करण्यात आलं आहे. प्रहार प्रहार जनशक्ती पक्ष कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीनं सदर मागण्यांची शासनाने वेळेत दखल न घेतल्यास इथून पुढे आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानं उग्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
राधानगरीचे चार स्वयंचलित दरवाजे उघडले, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. राधानगरी धरण क्षेत्रात झालेल्या संततधार पावसामुळे धरणात जलपातळी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. यामुळे प्रशासनाने आज सकाळी राधानगरी धरणाचे चार स्वयंचलित दरवाजे उघडले आहेत. दरवाजे उघडल्याने पंचगंगा नदीच्या पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे. परिणामी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू असून नदीपात्रात पाणी वाढू लागले आहे. राधानगरी, भोगावती, पंचगंगा आणि कोल्हापूर परिसरातील नद्यांची पातळी लक्षात घेता प्रशासन पूर्णपणे अलर्ट मोडवर असून आपत्कालीन यंत्रणा सज्ज ठेवण्यात आल्या आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी, कागल, शिरोळ, हातकणंगले तालुक्यातील नदीकाठच्या गावांमध्ये ग्रामपंचायती आणि महसूल विभागाच्या मदतीने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नदीच्या काठाशी असलेल्या लोकांनी सावधगिरी बाळगावी, अनावश्यकपणे नदीकाठी जाऊ नये अशा सूचना प्रशासनाने केल्या आहेत. दरम्यान हवामान विभागाकडून पुढील दोन दिवस जोरदार पावसाचा इशारा दिला असून नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन करण्यात आले आहे.
शाहूवाडी येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर. शाहूवाडी तालुक्यातील ग्रामपंचायत सरूड येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर व शासन आपल्या दारी हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी तहसीलदार कार्यालय शाहूवाडी यांच्या विद्यमानं हे शिबिर घेण्यात आलं. त्यावेळी उपस्थित गणेश लव्हे, तहसीलदार कार्यालयात शाहूवाडी, प्रदीप जाधव, नायब तहसीलदार, मंडल अधिकारी विकास जाधव, आर बी पाटील, उपकृषी अधिकारी S M Ghule, B R Patil, A P Sutar, Arjun Kesare, Mahadev Patil, भारतीय पीक विमा अधिकारी शाहूवाडी व सरूळ गावचे सरपंच भगवान नांगरे, उपसरपंच वंदना पाडकर, पोलीस पाटील दीपाली घोलप व ग्रामपंचायत सदस्य सर्व यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम यावेळी पार पडला. यावेळी संजय गांधी निराधार योजना प्रमाणपत्र देण्यात आली. यामध्ये आनंदा भगवान पाटील गाव शिंपे, धीरज गणपती पाटील शिंपे, सुवर्णा युवराज पाटील शिंपे, दिलीप ज्ञानदेव पाटील शिंपे, आनंदा आनंद श्रीपती सुतार शिवारे. त्यावेळी या कार्यक्रमप्रसंगी सातबारा आठ देखील उतारे देण्यात आले व उत्पन्नाचे दाखले देण्यात आले. या कार्यक्रमप्रसंगी कृषी विभाग देखील उपस्थित होता. त्यावेळी तालुक्यातील सर्व तलाठी यांनी देखील या कार्यक्रमास उपस्थिती दाखवण्यात आली व सर्व योजनांविषयी माहिती देण्यात आली. या कार्यक्रमप्रसंगी सुमारे अडीचशे लाभार्थी या योजनेचा लाभ देण्यात आला व सरूड गावचे सरपंच भगवान नागरे पाटील यांनी या कार्यक्रमाची सांगता केली व नवीन काही योजना राबवण्यात आल्या तर वरिष्ठ अधिकारी यांनी सूचना देण्यात यावी अशी सूचना अशी मागणी केली व या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. विशाल.
बच्चे सावर्डे येथे दुकान फोडून त्रेसष्ट हजारांचा ऐवज लंपास. पन्हाळा तालुक्यातील बच्चे सावर्डे येथील ग्रामपंचायतीच्या गाळ्यातील श्री गणेश ज्वेलर्स या सोन्याच्या दुकानात चोरी झाली आहे. अज्ञात चोरट्याने दुकानाच्या छताचे सिमेंटचे पत्रे उचकटून आत प्रवेश करत तिजोरी फोडली आणि अंदाजे त्रेसष्ट हजार रुपये किमतीचे दागिने लंपास केले. ही घटना शुक्रवारी उघडकीस आली. विठ्ठल लक्ष्मण पाटील, प्रयाग चिखली, ता करवीर यांचे हे दुकान असून ते रोजप्रमाणे सकाळी दुकान उघडण्यासाठी आले असता त्यांना चोरी झाल्याचे लक्षात आले. चोरट्यांनी सोन्याच्या मुलांसाठीच्या अंगठ्या, लॉकेट, बिलवर, पाटल्या तसेच चांदीचे पैंजण, वाळ, कोड, कडली असे विविध दागिने चोरले आहेत. या प्रकरणी कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
शेतकरी कामगारांच्या मागण्यांसाठी अकोल्यात सम्राट अशोक सेनेचं चक्काजाम आंदोलन, पोलिसांकडून गुन्हे दाखल. शेतकरी, कष्टकरी, दिव्यांग, शेतमजूर, मेंढपाळ, मच्छीमार आणि कामगार यांच्या विविध न्याय मागण्यासाठी सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य आणि प्रहार जनशक्ती पक्ष यांच्या वतीनं भव्य चक्काजाम आंदोलन अकोल्यात पार पडलं. हे आंदोलन गुरुवारी चोवीस जुलै रोजी दुपारी बारा ते एक या वेळेत अन्नपूर्णा माता मंदिर, टी पॉईंट, जुना हायवे, रिदुरा बाळापूर रोड, अकोला येथे करण्यात आलं. आंदोलनात विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मोठ्या संख्येनं शेतकरी, दिव्यांग, मजूर व कामगार सहभागी झाले होते. प्रमुख मागण्या अशा आहेत: शेतकऱ्यांची तात्काळ कर्जमाफी जाहीर करावी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा आणि त्याची अंमलबजावणी करण्यात यावी, शेतकरी, मजूर, दिव्यांग व अन्य वर्गांच्या प्रलंबित मागण्या तात्काळ पूर्ण कराव्यात. या आंदोलनादरम्यान घोषणाबाजी करत आंदोलकांनी शासनाविरोधात संताप व्यक्त केला. प्रशासनाकडे लेखी निवेदन सादर करण्यात आलं. यावेळी सम्राट अशोक सेनेचे आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आंदोलनामुळे काही काळ वाहतुकीवर परिणाम झाला. प्रशासनाच्या वतीनं आंदोलनस्थळी हजर अधिकाऱ्यांनी शिष्टमंडळाशी चर्चा करून सर्व मागण्या वरिष्ठ पातळीवर पाठवण्याचं आश्वासन दिलं. दरम्यान रास्ता रोको आणि वाहतूक विस्कळीत झाल्यामुळे पोलिसांकडून आंदोलकांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
इंगळीत विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे व भूमिपूजन, गोपाळकाला व नामदेव महाराज पुण्यतिथी. इंगळी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात गोपाळकाला व नामदेव महाराज पुण्यतिथी उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. सकाळी विठ्ठल मंदिर येथून दिंडी काढण्यात आली. ही दिंडी गावाच्या वेशीपासून शिरहट्टी गल्ली, हनुमान संस्था गल्ली, इंगळी गल्ली ते मुख्य रस्त्यावरून ग्रामपंचायत मार्गे विठ्ठल मंदिर अशी काढण्यात आली. या दिंडीमधून भाविकांकडून दूध, दही जमा करण्यात आलं. विठ्ठल मंदिर येथे भाविकांनी आणलेल्या प्रसादाचा काला करण्यात आला व प्रसाद वाटण्यात आला. दुपारी भजनाचा कार्यक्रम पार पडला. सायंकाळी विठ्ठल मंदिरासमोर हंडी फोडण्याचा कार्यक्रम झाला. त्यानंतर भजनाच्या गजरात वारकऱ्यांनी खो खो, फुगडी असे खेळ खेळले. यामध्ये वारकरी संप्रदायातील अनेक भाविकांनी, बाळगोपाळांनी सहभाग घेतला. मोठ्या भक्तिमय वातावरणात हा कार्यक्रम पार पडला. त्याचबरोबर विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या जीर्णोद्धार कामासाठी भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी पौरोहित्य करणारे अशोक जोशी यांच्या हस्ते कुदळ मारून या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यादनवाडी येथे बहरली टोमॅटोची शेती. चिकोडी तालुक्यातील यादनवाडी येथील प्रगतिशील शेतकरी श्री राजशेखर खोत यांनी आपल्या तीन एकर शेतामध्ये टोमॅटोची लागवड केली असून टोमॅटोचा प्लॉट पाहण्यासाठी परिसरातील शेतकरी येतात. राजशेखर खोत यांनी आपल्या शेतामध्ये योगी या वाणाचं लागवड मे महिन्यामध्ये केली आहे आणि त्यांनी लागवडीआधी श्रीराम ड्रिप जळगाव या कंपनीचे ठिबक सिंचन वापरून तसेच मल्चिंग पेपरचा वापर करून आधुनिक पद्धतीनं टोमॅटोची लागवड केली आहे. आता सध्या त्यांचा टोमॅटो दिल्ली मार्केटला जात असून त्यांना सरासरी प्रत्येकी पंचवीस किलो कॅरेटला सातशे ते आठशे रुपये दर लागत असून आजच्या दराप्रमाणे एकरी आठ ते नऊ लाख रुपये उत्पादन मिळेल अशी राजशेखर यांना अपेक्षा आहे. गेल्या काही वर्षापासून एकसंबा परिसरात टोमॅटो लागवड करण्याचं प्रमाण वाढत आहे व शेतकरी ऊस पिकापासून टोमॅटोसारख्या नगदी पिकाकडे वळताना दिसत आहेत.